माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील बंद घरांच्या दरवाजाची कुलुपे तोडून कपाटातून रोख रक्कम, सोन्याचे दागिने लंपास करण्याच्या घटना सतत घडत आहेत. अक्कलकोट रोडवरील समर्थ रेसिडेन्सी आणि नीलमनगराजवळील राजरत्ननगर येथे घरफोडीच्या घटना घडल्या आहेत. अक्कलकोट रोडवरील ईश्वरनगरातील समर्थ रेसिडेन्सीतील रेवण सिद्धप्पा कोळी वय वर्ष 64 यांनी घरफोडी झाल्याची फिर्याद MIDC पोलिसांमध्ये दिली असून त्यांच्या फिर्यादीनुसार चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. त्यानंतर कपाटातील 60,000 रुपये किमतीचे 5 ग्रॅम सोन्याचे तर गळ्यातील बदाम व रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याचे पोलिसांना सांगितले. तर दुसऱ्या घटनेत चोरट्याने बंद घराच्या दरवाजाची कडी कोयडा तोडून घरात प्रवेश केला. बेडरूममधील कपाटातील 90,000 रुपये किमतीचे दागिने व रोकड असा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी शिवशरणप्पा शिवप्पा खद्दे वय वर्ष 82 राहणार राजरत्ननगर नीलमनगर यांनी MIDC police ठाण्यामध्ये फिर्याद दिली असून पोलीस दोन्ही घटनांचा तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.